पुऱ्या मापाची. दुसऱ्या वेताला पहिलारु असताना 22-23 लिटर दूध काढलेलं आहे. 24-25 चालायला पाहिजे, 20 प्लस तर कधी पण चालेल. एकदम डोक्याच्या मापाची गाय मित्रांनो, एकदम गरीब घरगुती, सर्व खोडी नडीला बांधेल. एकदम जातवंत गाय आहे, एकदम जातीवंत गाय आहे, एकदम पुऱ्या मापाची गाय, एकदम जातवानी मित्रांनो. काय चल चल, एकदम जातीवंत आहे. 6 दात दुसऱ्यांदा. चाल ग. 15 दिवस बाकी आहे अजून. एकाच व्हिडिओमध्ये 2 गाई आहे मित्रांनो, लवकरात लवकर भेट द्या. चाल ग. पहिलारु एकदम डोक्याच्या मापाची गाय मित्रांनो, एकदम जातीवंत. हिच्या आईने 27-28 लिटर दूध दिलेलं आहे. पहिलं रूच असताना 22-23 लिटर दूध देईल. गाय एकदम पुऱ्या मापाची, घरगुती आहे, खात्रीशीर आहे दोन्ही गाया. पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. खोडी नडीला बांधेल राहू सर्व. एकदम जातीवंत आहे. वळवा तोंड बिंड दाखव, दोनच दाती. वळवा, एकदम जातीवंत आहे. 15 दिवस बाकी अजून कारोडीला. घरगुती आहे मित्रांनो. ज्यांच्याकडे ग्रुप आहे त्यांनी नातेवाईकांना, मित्रांना, नातेवाईकांना दाखवा का जेणेकरून त्यांना गॅरंटर गाय भेटेल. एकदम 10 वर्ष परत गोठ्यातून काढायची नाही अशी वस्तू भेटेल. एकदम जातीवंत आहे आणि मोठ्याल्या मापाच्या गाई आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकार लहान नाही गाया, एकदम डोक्याच्या मापाच्या गाय, एकदम हे पास गायींची साईड बीट गाय केवढ्या लांबी रुंदीला एक नंबर, बोक्याच्या बोक्या गाय, एकदम गरीब आहे. बस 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 बस, एकदम गरीब. 4 बाजू 4 सोड, एकदम मापाची वस्तू आहे मित्रांनो. दोन्ही गाय एकदम घरगुती गॅरंटर आहे. एक पण देऊ सोडून आणि दोन्ही पण जोडा घेतला तर जोडा पण सोयीसोयीने देऊ. एकदम जातवान कारोडी आहे गाई. हे लांबी रुंदी फुल, 5 फूट हाईटला एकदम लांबी सडक, लांब सडक आहे. घरगुती पूर्ण गॅरंटी राहील.